भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना प्रथम नतमस्तक होतो. व्यासपीठावरती आदर्श वक्ते आमचे गुरु कनसे पाटील सर आणि पुढे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनी, आजचा विषय दिलाय कष्ट परिश्रम. कष्ट परिश्रम हे प्रत्येकाला प्रत्येकाच्या क्षेत्रात करावं लागणार, लहान मोठ्या क्षेत्रात करावंच लागणार आहे, केल्याशिवाय होणार नाही आणि सहजासहजी तुम्हाला काही भेटणारच नाही. मी आता <coughs> माझा हा दुसरा दुसरा दिवस आहे भाषण कला शिकाय आलो तेव्हा. मी पहिल्या दिवशी व्यवस्थित केला, पण दुसऱ्या दिवशी मला थोडंसं जमलं नाही. कारण काय होतंय का, विषय अचानक येतो आणि अचानक आल्यानंतर तुमचं वाचन नसतं. तुम्ही तुमच्या क्षेत्रात बादशाह असता, पण ह्या क्षेत्रात आल्यानंतर तुम्हाला 2 मिनिट सुद्धा थांबता येत नाही. पण ती थांबण्यासाठी तर कनसे सर आहेत ना, घाबरायचं कशाला? ही फॅक्टरी बनवणारे कनसे सर आहेत, इथूनच वक्ते जाणार आहेत. महाराष्ट्रात सगळ्या विविध क्षेत्रात कनसे सरांचेच आपण जाणार आहोत आणि तिथं आपण लाखो नाही हजारो लोकांशी आपण संवाद साधणार आहोत. उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्येक राजकीय क्षेत्रामध्ये एक विंग असते. ती विंग कुणाची युवा सेना असते, कुणाची विद्यार्थी सेना असते आणि ते विद्यार्थी सेनेमध्ये काम करत असताना तिथं घडतं, ती चाशा असतो, त्या चाशामध्ये परिपक्व व्यक्ती होतो आणि तो व्यक्ती फादरवाडीत जातो. फादरवाडीमध्ये गेल्यानंतर तिथून तो माणूस नगरसेवक, आमदार, मंत्री, खासदार हा विविध क्षेत्र उपभोगतो. ही अशीच आपली ही कनसे सरांची फॅक्टरी आहे की इथून वक्ते जाणार आहेत. त्यामुळं घाबरायची अजिबात गरज नाही आणि घाबरूही नका. नावं ठेवतील, नावं ठेवणारच आहेत. काहीही काम करा तुम्ही, चांगलंही करा उंगळंही करा, नावं ठेवणार. तुम्ही कन्फर्म राहा, ध्येय राहा, मला करायचंय करायचं, विषय संपला. हा बोलू द्या, तो बोलू द्या, तो म्हणेल मला याला नाही जमणार, मला माहिती आहे ना मला जमणार आहे. निंदती जरी लोक तरी विसरतयाची बोलणे, आधी निंदने मग वंदने, ही जगाची रीत आहे. पण तुम्ही या सगळ्याला जुगाडलं पाहिजे. ही नकारात्मक विचारसरणी काढून टाकली पाहिजे. ही जवळ तुम्ही नकारात्मक विचार काढताल, ही निंदणारे लोक तुम्हाला एक वेळा वंदन करतील. एक वेळा असंच चुकून झालं की गरुडाचं पिल्लू कोंबड्याच्या खुराड्यात पडावं आणि त्याच्यावरती कोंबडी बसावी, कोंबडीनं पिल्लू द्यावं, गरुडाचं पिल्लू त्या कोंबडीमध्येच, त्या खुरड्यामध्येच त्यानं नांदावं, खेळावं, हसावं, कालांतरानं तो मोठं व्हावं आणि एक वेळेस आकाशातून राजबिंड गरुड झेपावा आणि झेपत असताना तीच गरुडाचं पिल्लू राजबिंडाकडे बघून म्हणावं, मीही एक वेळा आकाशात उंच झेप घेऊ शकल का? गरुडाचंच पिल्लू पण राहिलं कोंबड्याच्या खुराडात. त्यामुळे आपल्याला विचार करावा लागेल, आपण राहतो कुणाबरोबर. नकारात्मक विचारसरणी आपल्याला काढून टाकावी लागेल, तरच मग ही भाषण कला. आपण आज इथं 12,000 द्या नाही तर 1,20,000 द्या, कनसे सर 3 महिने गाईड करतील.
पण तुम्हाला तुमच्यातला आत्मविश्वास बाहेर आला पाहिजे. जोपर्यंत तो